नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल. आवक आली चार हजार एकशे सत एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा, जात आहे लोकल. आवक आलेली एक हजार एकशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर, जात आहे वरलक्ष्मी मध्यम स्टेपल. आवक आली सातशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पंचेचाळीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती, आवक आली सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव, आवक आलेली सहा हजार नऊशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आली दोन हजार सहाशे चौऱ्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडवणी, आवक आली एकशे बत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच आर मध्यम स्टेपल. आवक आलेली सहाशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे चाळीस रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे सत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल. आवक आली दोनशे पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे ऐंशी रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे वीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव मुंज, जात आहे लोकल. आवक आलेली एकशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे ऐंशी रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे वीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल. आवक आलेली एक हजार पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मानवत, जात आहे लोकल. आवक आलेली पाच हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल. आवक आलेली दोन हजार आठशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल. आवक आलेली पाच हजार सात तीन हजार सातशे सहा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा, जात आहे लोकल. आवक आलेली एक हजार एकशे एकोणसत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सहाशे आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे रुपये.
तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.